स्वभावाच्या प्रेमात पडलं की चेहरे आपोआप आवडू लागतात. तेच लोक माफी मागतात ज्यांच्या हातून चूक नकळत घडलेली असते. ठरवून चुका करणारे तर आपण केलेली चूक कबूलसुद्धा करत नाहीत. जगातील सर्वात चांगलं टॉनिक म्हणजे जबाबदारी असतं. ते एकदा घेतलं की माणूस आयुष्यभर थकत नाही. माणसाने पैशांपेक्षा जास्त पुण्य कमवावं, कारण पैसा कमावला तर त्याला ठेवायला जागा लागते, पण तसं पुण्याचं नसतं. पुण्य जरी दिसत नसलं तरी वेळ आल्यावर माणसाला ते उपभोगता येतं. लक्षात ठेवा, कमावलेल्या पैशांचं काम जिथं थांबतं तिथेच कमावलेल्या पुण्याचं काम चालू होतं. इतरांचे दुर्गुण शोधण्यापेक्षा त्यांच्यामधील सद्गुण शोधा. बघा मग तुम्हाला माणसातच देव दिसू लागेल. सहज आठवण काढणाऱ्यांपेक्षा आपली गरज पडली की आठवण काढणारेच जास्त असतात. कधीही कोणाचं मन इतकं दुखावू नका की तो देवासमोर जाऊन तुमची तक्रार मांडेल, कारण तो माणूस जरी आपलं काही बिघडवू शकत नसला तरी देव मात्र आपलं बरंच काही बिघडवू शकतो. परीक्षा आपण दिली तरी त्यावर गुण शिक्षक देतात. असंच कर्म जरी आपलं असलं तरी त्याचं फळ आपल्याला ईश्वरच देत असतो. नात्यामुळे विश्वास नसतो तर विश्वासामुळे नाती असतात. स्वतःच्या आत्मविश्वासाची ढाल मजबूत असेल तर जगाने तुमच्या खच्चीकरणासाठी, तुम्हाला मागे खेचण्यासाठी कितीही उलाढाली करू द्या, काहीही फरक पडत नाही. जीवन कोणासाठी थांबत नाही, फक्त जीवन जगण्याची कारणं बदलतात. सर्वच प्रश्न सोडवून सुटत नाहीत, काही प्रश्न परमेश्वरावर सोडून दिले की आपोआप सुटतात. दररोज सुंदर विचारांची शिदोरी ऐकण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. एकदा दुःखाने सुखाला म्हटले, तू किती भाग्यवान आहेस, लोक आयुष्यभर तुला मिळविण्याच्या प्रयत्नात असतात. यावर सुखाने हसून म्हटले, मित्रा, भाग्यवान तर मी नाही, तूच आहेस. दुःखाने आश्चर्यचकित होऊन विचारले, ते कसे काय बरे? सुखाने अगदी प्रामाणिकपणे उत्तर दिले, तू मिळाला की लोकांना आपली माणसं आठवतात, परंतु मला मिळवून तर लोक आपलीच माणसं विसरतात. मुलांवर प्रेमाचं पांघरून घाला, पण दृष्टी झाकू नका. मुलांच्या सगळ्या लढाया आपणच लढू नये. चटके बसल्याशिवाय, अपमान पचविल्याशिवाय मुलांची वाढ अपुरीच असते. आयत्या सुखाला किंमत नसते. स्वकष्टाची भाकरीच गोड लागते. मुलांना या सगळ्याचं शिक्षण द्या, संस्कार द्या आणि अडचणीमध्ये त्यांना आधार द्या. वेळेसारखे बना. जे कदर करत नाहीत त्यांना पुन्हा भेटू नका. हजार माणसं भेटण्यापेक्षा माणुसकी जिवंत असलेला एक व्यक्ती भेटणं हे खूप महत्त्वाचं असतं.
रडण्यासाठी एक कारण समोर आलं की हसण्यासाठी दोन कारणं आपणच शोधायला हवीत. आपणच आपला आनंद शोधायचा असतो. आपल्याला आनंदी करण्यासाठी दुसऱ्या कोणाची वाट पाहायचीच नाही. आपणच आपल्याला आनंदी करायचं. जमिनीत लावलेलं बियाणं आवाजाशिवाय उगवतं, पण झाड प्रचंड आवाजाने खाली पडते. विनाशाला आवाज असतो, पण निर्मिती मात्र शांत असते. हीच आहे शांत राहण्याची ताकद, म्हणजेच मौनाची ताकद. दररोज सुंदर विचारांची शिदोरी ऐकण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.